सगळ्याची सेवा करतोय. जर कोणी सावंगीला आले तर ग्रामपंचायतच्या खाली माझे हॉटेल आहे, नक्कीच चहा पिऊन जा. आता सकाळी पण मी चहा दिला सगळ्यांना, चांगला वाटला तर नक्की सांगा, खराब झाला तर सांगू नका. ठीक आहे, धन्यवाद. अशीच येत राहा, अशीच भेटत राहा. याच्यानंतर अजून काही सांगते ते केव्हा कोणाचं काय होईल, केव्हा भेटू नाही भेटणार.
वा, लाखातलं बोलला मित्रा.
ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना. ठीक आहे.
अं, शेती शेती चालू आहे माझं सध्या.
शेती मोठा बिझनेस आहे सगळ्यात, त्याच्यामुळे मोठा सांगा आता.
लाजून नाही सांगायचं.
शेती बिझनेस चालू आहे माझा, की सायकलची दुकान आहे इथं. अं, प- आधीपासून अं, दुकान होती ना, आता दुकानच आहे.
नंतर नाईन टेनला मी दुसऱ्या स्कूलमध्ये गेलो, त्यामुळे माझा बऱ्याच शिक्षकांशी परिचय नाही. त्यामध्ये मला आदरणीय Raut sir, Hashmi madam, Purankar madam, Gadekar sir, आपले Sayyad sir, Maske sir, Raut sir, Mote sir, त्यानंतर आपले मुळे सर, निफाडे मॅम आणि बाकीचे.
हा, जसं जमलं. ती आयडिया याची होती बरं का बाबा, आयडिया याची होती म्हणून झालं ते.
मी जेव्हा नेमकंच दुसऱ्या स्कूलमध्ये ट्रान्सफर झालो, त्यानंतर मॅम बऱ्याच जण आल्या, त्यामुळे माझा बऱ्याच
आपली कट केली का
तुझी सुरुवात कटली होती राव, मी कट नव्हती केली, पूर्ण कंटिन्यू केलेला.
जणांशी परिचय पण नाही. आणि सरांच्याच
जाऊ दे
सुरुवात? झाली
मार्गदर्शनामुळे
क्लिप कट.
का सुरुवात?
आदरणीय
काय
हा, झाली
राऊत
कट केली?
झाली.
नाव घ्या सांगताना
सर असतील, आमचे सय्यद सर
हम्म, नाव घेत
जाऊ दे काय.
असतील, गुळवे सर असतील, यांनी आम्हाला वेळोवेळी जे मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी पहिली ते बारावीपर्यंतची स्कूल इथे रनिंग करतो आहे.
स्टार्टच आपल्यापासून होतं, ते जमलं नाही ना त्या दिवशी.
आणि ते आपण जे आहात ती स्कूल आम्ही दोन हजार सतरा साली इस्टॅब्लिश केली आहे. आणि भविष्यातसुद्धा आम्ही आदरणीय राऊत सरांच्या मार्गदर्शनानुसार I I T, आमचे स्वप्न आहे की मुलं I I T engineer, I S officer इथपर्यंत कसे ग्रामीण भागातील मुलं मजल मारतील त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि सरांच्याच आशीर्वादामुळे बाज खुलताबाद तालुक्यामधून दरवर्षी आम्ही नवोदयला मुलं आमचे सिलेक्ट होतात. आणि हे काही आम्ही जे करू शकलो त्यामध्ये या सर्व शिक्षकांचा वाटा आहे आणि मी नक्कीच त्यांचा आयुष्यभर ऋणी राहील. आणि धन्यवाद.
त्याचे क्लासेसचे विद्यार्थी सगळ्यात जास्त त्या ठिकाणी सिलेक्ट होतात.
टोकाची निघू आणायचं तुम्ही
मी गोपाल नारायण विस्पुते. मी आता बाजार सांगवीमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये ड्युटीला लागलेलो आहे माझ्या वडिलांच्या जागेवर.
जवळ जर जवळ.
हा, मी अं, दहावी क मध्ये होतो.
ठीक आहे.
आमचे मित्र कंटिन्यू आपल्या गावातले इथलची तर मला कंटिन्यू भेटता.
<laughs>
माझं नाव बबन रामदास पुंड आणि मी तुकडी ब मध्ये होतो. आणि माझा हा बारा, माझा तुझा अकरा होता, माझा बारा आहे रोल नंबर माझा बारा.
रोल रोल नंबर अकरा किंवा बारा.
आणि मी आज अ, <clears throat> प्रामुख्याने शेती हा व्यवसाय करतोय. आणि शेती करत असताना सगळेच म्हणताय का मी ह्या जॉबला आहे, मी त्या जॉबला आहे, पण मी असं म्हणत नाही का नोकरीच करावं. त्यांनी शेतीही जरी केली पण त्याच्यातून त्याची हिंमत असेल तर तो चांगलं उत्पन्न मिळू शकतो.
आणि शेती करत असताना इतर व्यवसायही करा. मी असं म्हणतो की त्याच्यातून त्याला त्याच्या कुटुंबाचं किंवा आजी काही अं, समाजाचं भलं केलं जाईल, त्यासाठी त्यांनी करावं.
जसं काही ग्रामपंचायत सदस्य आहे होतो समजा.
आणि मी ग्रामपंचायत सदस्य पण आहेत. कोणाला काही काम पडलं तर माझे संपर्क करू शकतो.
वा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये दुकान आहे किराणामध्ये, मंडयामध्ये जाधववाडी.
वा.
मी तुकडीमध्ये होतो.
वहिनी, वहिनी.
आहे ना, आहे ना.
ओळख करून दे ना. आणला कशाला द्यायला? ओळख करून दे. वहिनी, राहुलच्या मिसेस आमच्या वहिनी.
ती पाहून घेते माझी मिसेस.
ह्या आपल्या राहुल भाऊच्या मिसेस आहे.
अर्चना राहुल नलावडे.
माझा व्यवसाय मंडपचा आहे. आणि माझ्याकडं दोन लॉन्स आहे, इथं पण आहे आणि संभाजीनगर पण आहे.
आजचा जो मंडप.
जर काम पडलं तिकडं तर मला कॉन्टॅक्ट करा.
माझं नाव किशोर सुभाष Dusane, राहणार सावंगी हसूर. माझ्या काही परिस्थितीमुळे मला इथं दोन हजार तीन म्हणजे आठवी ते नववी हे दहावीपर्यंत दोन वर्षापर्यंत मला इथं काही शिक्षणासाठी यावं लागलं, कारण की माझी घरची परिस्थिती गरीब होती. भरपूर काही गोष्टीचा मला त्रास होता, त्याच्यामुळे मी आलो. आणि माझं मेन म्हणजे माझं शिक्षणावरती जास्त लक्ष नव्हतं, माझं खेळावरती जास्त लक्ष होतं. मेन म्हणजे जयस्वाल सर, पवार सर, कबड्डी, कुस्ती, अजून काय काय असेल ते, आमची एक टीमच होती समजा, ठीक आहे. आणि सायन्सच्या मॅडम म्हणजे निफाड्या मॅडम होते, ते लाथा मारत होत्या मला, अरे तू दुसऱ्याने काही पास होणार नाही दहावीच्या परीक्षेवेळेस. पण जेमतेम काही का मी दहावीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर माझं काही शिक्षण झालेलं नाही आणि मी पुढं ॲडमिशन घेतलं बारावीला. इथं काहीतरी अकरावी कॉलेज केलं असेल किनगावला.
फेलच झाला मग.
ठीक आहे. त्याच्यानंतर मी एक नाही फेल तर नाही झालो ना, माझा एक कला माझ्यासोबत एक माझा गणपत आणि किशोर निकम होते माझ्या वया कंप्लीट करण्यासाठी शाळेमध्ये. त्याच्यामुळे शाळेमध्ये मला काही काही वाटलं विशेष काही वाटलं नाही. मला एक एक असं शौक होता समजा काही पण लिहण्याचा, शेरो शायरी. मॅडमनी माझी वही जप्त केलेली आहे.
जाधव मॅडम.
हंसते खेलते न जाने कब बीते दिन, अपने ही धुन में रहते थे हम लीन. याद है वह कभी रूठना कभी मनाना, यारों के संग बीता जो मौसम सुहाना. बानेश्वर महादेव की ट्रिप की आती थी हमेशा मुझे याद. गणपत नलावडे, किशोर निकम के जोक्स की देनी पड़ेगी दाद. कारण की ज्यावेळेस आम्ही आता होतो सोबत तर हसी मजाक, जोक, कोणाची टिंगल टवाळी करणे, गणपत प्लस आपला किशोर निकम, वैभव. किनगांव की कॉलेज की वह प्यार भरी ढेर सारी बातें, कबड्डी क्रिकेट की खेलने में जरूर जाती थी रातें. मजा आता था जब होती थी एक दूसरे की खींचतान, स्कूल गैदरिंग में लगा दी थी हमने अपनी जान. छुट्टियों के छुट्टियों के दिन बड़े मुश्किल से गुजरते, यारों को यारों को मिलने हम तरस जाते थे. पता ही नहीं चला कब उन्नीस साल बीत गए.
उन्नीस साल बीत गए, कब हमें अपने यारों दोस्तों से बिछड़ गए. जीने के बिना एक पल भी हम नहीं रह पाते थे, उनके बिन कैसे ये जिंदगी जीते थे. उन्नीस सालों के बाद आया ये प्यार भरा अफसाना, आज जी लिया फिर से हमने अपना याराना. रंग बिरंगी दोस्ती की महकती रहे बहार, यारों के संग लुटाते रहे हम खुशी अपार. धन्यवाद.
केस कापायचं दुकान आपल्या भाषेत. तर आज रोजी सांगायला आनंद वाटतो सर.